शुभ संध्याकाळ युट्यूब फॅमिली. मी दोन तीन दिवस लाईव्हवर नाही आले, कारण का माहिती आहे, माझ्या गालाला ना गालगुंड आले, ते पण पाच महिन्यातून दोन वेळा आले. तर मी आता लेप दिलाय डॉक्टरांनी. हे बघा, काळा जिरा आहे तो लावायचा आहे लेप करून, आणि एक बी येते ती उगाळून लावायची त्याच्यामध्ये. आणि आजचा एक काकानी ते औषध सांगितलं आहे, चुना. हा पण ही चुन्याची डबी आईची आहे, मी सांभाळून ठेवले, ती आज मला उपयोगी पडणार आहे. चुना आणि गूळ आहे, चुना आणि गूळ, थोडा गूळ, चुना एकदम थोडा घ्यायचा, जास्त नाही घ्यायचा. हे बघा, अशी पेस्ट होणार आहे नंतर गूळ आणि चुन्याची. औषधं खूप करून झालेत. गालगुंड बोलतात, क-, कोण गालफुगी बोलतात, कोण मोम्स बोलतात, अशी नावं आहेत त्याची. दवाखान्यात कुठल्याच औषध नाही भेटत. एम डी एम डीकडे जाऊन आलोय पण काही उपयोग झाला नाही. पाच महिन्यातून दोन वेळा झाले, आज तिसरा दिवस आहे. खूप हालत बेकार आहे. हे काय करायचं आहे, हे बघा, ही पेस्ट झाली आता, ही गालगुंडावरती आहे. अशी पेस्ट बनवायची आणि ती आपल्या आता, आता मला तोंड खोलायलाच लागणार आहे. आता थोडं कमी झालंय औषध लावून लावून. आता मी संध्याकाळची लावते, कारण का माहिती आहे, मग दुसरा रात्री औषध लावेन, नाहीतर मुंग्या येतील तोंडाला, म्हणून मी आता लावते ते. हे बघा, जरा जवळ या, मोबाईल पडू नको. हे बघा, खास तुमच्यासाठी औषध मी, हे कधी झालं कोणाला ते बघा, म्हणून मी दोन तीन दिवस लाईव्हवरती नाही आले. थोडं आता कमी झालंय, भरपूर झालं होतं एकदम. गूळ आणि चुना लक्षात ठेवा, पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये, थोडं पण पाण्याचा हात लावू नका प्लीज. आज थोडं कमी वाटतंय बघा, म-, भरपूर झालेलं. आज तिसरा दिवस आहे. एकदम स्टार्टिंगला आलं होतं ना पाच महिन्याच्या आधी, तेव्हा तर एकदम परेशान झालेली. खाली गाठी गाठी येतात एवढ्या मोठ्या मोठ्या मानेला, केस चिपकणार आहेत माझ्या, केस पण धुवायला लागणार आहे. केस बांधून घेते पहिले.
कारण का आपल्याकडे कॅमेरामॅन कोण आहे कोण नाही, त्याच्यामुळे आपलं काम आपल्यालाच करावं लागतं. हे पूर्ण चिकट चिकट आहे भाग, त्याच्यामुळे खास तुमच्यासाठी व्हिडिओ हा काढते. हे बघा, जशी माझी हालत झाली तशी तुमची व्हायला नको कोणाची, म्हणून कधी अचानक औषध नाही भेटलं ना तर गूळ आणि चुना आपल्याकडे भेटू शकतो. गूळ आणि चुना आहे, नाहीतर मग जिरा. हे बघा, हा काळा जिरा आहे, हा ब्लॅक जिरा आहे, तो कुठच्या पण दुकानामध्ये भेटेल. ब्लॅक जिरा आणि दही घेऊन तो वाटून लावायचा पाट्यावरती. आता मुंबईला पाट्या कुठे भेटणार आहे, म्हणून मिक्सरमध्ये लावलात तरी चालेल. दही घालायचं त्याच्यात, पाणी नाही टाकायचं. आणि दुसरं औषध म्हणजे हुंबराचं चीक. हुंबराचं झाड तुम्हाला कोणाला मा-, सर्वांना माहिती असेल. हुंबराचं झाड म्हणजे हुंबराचं झाड घ्यायचं, हुंबराचं झाड नाही घ्यायचं, हुंबराचं चीक काढायचं. फांदी तोडायची, वाटीमध्ये चीक येईल, मग तो चीक घ्यायचा. आणि वरीचे तांदूळ, वरीचे तांदूळ म्हणजे राजगिरा, आपल्या इंग्लिश भाषेमध्ये त्याला वरीचे तांदूळ, उपवासाचे तांदूळ भेटतात बघा, वरीचे तांदूळ नाही बोलत तर राजगिरा बोलायचा. म्हणजे राजगिरा घ्यायचा आणि आधी चीक लावायचा हुमराचा आणि त्याच्यावर वरीचे तांदूळ थापायचे राजगिऱ्याचे. राजगिरा येतो अक्कावाला घ्यायचा, तुटलेला नाही. बघा, कामाला गेलेली मी, कामाला कशी जाते माहिती आहे का, पूर्ण ओढणी बांधते तोंडाला, कारण का मला डॉगींना जेवायला घालायचं असतं ना, मग मला दिवसातून बाहेर पडावंच लागतंय. आज जरा अवतार कमी झालाय, नाहीतर काल दोन दिवस आहे ना, आज डॉक्टरकडे गेलेली, औषध पण घेऊन आले तरी पण, पण हे लावते जरा, मग कमी होईल ना म्हणून. चला बाय बाय टाटा, शुभ संध्याकाळ. आणि हा उपाय नक्की करा. चला बाय बाय टाटा. आणि गरम पाण्याच्या गुळण्या करत जावा. मुलांना जास्त होतं हा प्रकार, पण आता मुलांना सोडून हा मोठ्यांवरती आलाय. हा एक प्रकार देवीचा प्रकार आहे. आणि संध्याकाळी लोबून घ्यायचा आणि करवंटी जाळायची आणि त्याचा धुवा घ्यायचा. चला बाय बाय टाटा. बघा थोडं कमी झालंय आता. Bye bye.